नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज पुन्हा मी तुमच्यासमोर एक युनिक असा यूजफुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्या घरात ज्या ओढण्या असतात, दुपट्टा असतो, तो आपल्या उपयोगात येत नसेल तर तो आपण टाकून देण्याचा विचार करतो. तर तो दुपट्टा, ती ओढणी टाकून देण्याआधी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर चला मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. नमस्कार, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तो व्हिडिओ आहे टाकाऊपासून टिकाऊ. आपल्या घरातील ज्या जुन्या रद्दी ओढण्या पडलेल्या असतात, दुपट्टा पडलेला असतो, तो आपल्या वापरात येत नसेल आणि तो दुपट्टा आपल्याला जर टाकून देण्याचा विचार येत असेल तर टाकून देण्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर एकदम छान आणि युनिक असं इथे काहीतरी मी कुशन कवर जुन्या ओढण्यांपासून बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की यूजफुल ठरेल. तर अशा प्रकारे एक ओढणी अशी मी अंथरलेली आहे आणि त्यावर आपल्याकडे असणाऱ्या उशा, त्यापैकी एक उशी मी अशी त्या ओढणीवर ठेवलेली आहे आणि दोन्हीकडनं ती ओढणी अशी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि ज्यानंतर ओढणीचा भाग जास्त शिल्लक राहिलेला आहे तिथे पण व्यवस्थित अशा प्रकारे घडी घालून घेणार आहे आणि ती देखील मी फोल्ड करून घेणार आहे. ओढणी फोल्ड करताना आपल्याला काटं त्याची अशी मुडपली जाणार नाहीत याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण की ते काटं टोचण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे दुसरीकडनं देखील मी ओढणी अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहे, व्यवस्थित सेट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे ओढण्यापासून बनवलेले कुशन कवर दिसायला तर छान दिसतातच आणि आपल्याला जेव्हा वाटेल, जेव्हा मन होईल त्यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे कुशन कवर बनवून आपल्या घराला डेकोरेट करू शकतो किंवा सजावट करू शकतो. आणि दिसण्यासाठी खूप छान आणि खूप यूजफुल असे कुशन कवर आहेत आणि खूप छान असे ओढण्यांचे, दुपट्ट्यांचे कुशन कवर इथे बनले जातात. तर बघा, ओढणी माझी छानपैकी सेट करून झालेली आहे, फोल्ड करून झालेली आहे. त्यानंतर इथे मी जे साडीला लावण्याकरता आपण पिना वापरतो त्या सेफ्टी पिनाने मी व्यवस्थित ओढणी ही सेट करून घेणार आहे. जी साडी पिन आहे ती आपल्याला उशीच्या मागच्या बाजूकडनं लावायची आहे, म्हणजे टोचण्याचं काही विषयच येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे किती अवघ्या 2 मिनिटातच हा व्हिडिओ, 2 मिनिटंसुद्धा लागलेले नाही आहेत, 2 मिनिटातच हा आपलं कुशन कवर बनून तयार आहे आणि किती छानही दिसत आहे. तर अशाच प्रकारे दुसरंही कुशन कवर आता मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी निळ्या रंगाची एक ओढणी घेतलेली आहे आणि ती पण अशी छानपैकी अंथरून घेतलेली आहे, व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. त्यावर माझ्याकडे एक छोटं पिलो आहे ते पिलो बरोबर त्या ओढणीच्या मध्यभागी ठेवलेला आहे आणि ओढणी दोन्हीकडनं अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, प्रत्येक वेळेस मी तुमच्यासमोर एक यूजफुल आणि छान असा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला माझी मेहनत थोडी जरी आवडत असेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये शेअर करा. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. असेच छान छान आणि यूजफुल व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे छानपैकी ओढणी आपली फोल्ड करून झालेली आहे आणि त्याला पिना देखील मी अशा प्रकारे टक करून घेतलेले आहेत. पिना पण आपल्याला कुशनच्या बॅक साईडनं मागच्या बाजूकडनं लावायचे आहेत, म्हणजे टोचण्याचा प्रश्नच येणार नाही. त्यानंतर ओढणी जी आहे दोन्ही बाजूकडनं अशा प्रकारे बघा गुंडाळायची आहे. अशा प्रकारे दोन्हीकडनं गुंडाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या ओढणीची आपल्याला त्या कुशनला गुंडाळून गाठ मारायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्याच पद्धतीने करायची आहे. तर अशा प्रकारे ओढण्यापासून बनवलेले हे कुशन कवर खूप छान आणि सुंदर दिसतात आणि एकदम पटकन बनले जातात. तर अशा प्रकारे बघा ओढणीला छानपैकी गुंडाळल्यानंतर मी अशी गाठ मारून घेणार आहे. तर किती बघा अवघ्या 2 मिनिटातच हेही कुशन आपलं बनवून छानपैकी तयार आहे. तर दिसायला पण किती छान दिसत आहे असं आणि एकदम युनिक असं हे कुशन कवर आपलं बनलं गेलेलं आहे. तर इथे कुशनचा आपला दुसरा प्रकार पण बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर देखील दिसत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील कुशन बनवून तुमच्या घराला छान असं डेकोरेट करू शकता. तर इथे आता मी तुमच्यासोबत कुशनचा तिसरा कवर देखील शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे बघा इथे पिवळ्या रंगाची मी ओढणी घेतलेली आहे आणि ती छानपैकी अशी अंथरून घेतलेली आहे आणि त्यावर अजून एक माझ्याकडे कुशन आहे, ते कुशन अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे आणि ती ओढणी दोन्ही बाजूकडनं व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतलेली आहे आणि समोरच्या बाजूकडनं देखील व्यवस्थित ओढणी फोल्ड करून सेट करून घेतलेली आहे. त्यानंतर ओढणीचा जो दुसरा भाग आहे, ओपन भाग आहे, त्याच्याकडनं अशा प्रकारे बघा ओढणी मी छानपैकी सेट करून घेणार आहे. तर ओढणी अशी गुंडाळून घ्यायची आहे आपल्याला आणि ती थोडी पूर्ण गुंडाळायची नाही आहे, थोडा भाग असा आपल्याला मोकळा सोडायचा आहे आणि दुसऱ्या बाजूकडनं ओढणी आपल्याला छानपैकी त्या कुशनला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीनेच करायची आहे आणि त्यानंतर फोल्ड केल्यानंतर आपल्याला तिथे पिनाने सेट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कुशन हे खूप छान आणि खूप असे युनिक असे बनले जातात आणि अवघ्या 2 मिनिटातच प्रत्येक कुशन हे बनलं जात आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, व्हिडिओ हा मी कुठे स्किप केलेला नाही आहे, कुठे एडिट केलेला नाही आहे, जसं आहे तसं तुमच्यासोबत मी व्हिडिओ हा शेअर केलेला आहे. तर इथे बघा अशा प्रकारे वरच्या साईडनं ओढणीला मी फुलाचा आकार दिलेला आहे आणि पिनाने सेट करून घेतलेलं आहे. तर इथे आपलं तिसरं कुशन कवर देखील असं बोलता बोलता छान असं बनून तयार आहे. तर किती सुंदररित्या हे कुशन कवर बनून तयार आहे. तुम्ही त्याला बॅक साईडनं देखील ठेवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता, तिन्ही कुशन मी अशा प्रकारे सोफ्यावर सजवलेले आहेत आणि किती छान असे हे आपले कुशन दिसत आहे. तर अशाच प्रकारे छान छान आणि यूजफुल आणि युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी AMRUTA FASHION WORLD या चॅनलला तुम्ही नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही कोणत्या शहरामधनं हा व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंटमध्ये मला मेन्शन करा. आणि पुन्हा एकदा असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी AMRUTA FASHION WORLD या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth सर्वांना. Have a nice day.